शेतकरी मित्रांनो, आपण करतोय काठेवाडी शेळी पालन आणि ही जी आहे ही आपल्यासमोर दिसत असेल, ही काठेवाडीची पहिल्या वेतामधली एक पाट आहे. याच्या अंगावरचे केस वगैरे आपण कापून घेतलेत. ह्या मोठ्या शेळ्या आहेत, तिकडे बघू शकता, तिकडं पण पाठी आहेत. इकडं आता पूर्ण शेळ्या मोठ्या साईजच्या बसलेल्या आहेत आणि आपण सकाळ सकाळ दूध काढतोय. ही पहिल्या वेतामधली पाट जी आहे किती दूध देऊ शकते हे तुम्हाला लाईव्ह व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. बघू शकता दूध काढणं चालू झालेलं आहे, कारण काठेवाडी शेळी ही दुधासाठी प्रसिद्ध असते हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आता ही जी पाठ आहे हिच्या खाली कोणतंही बच्चं वगैरे किंवा पिल्लू नाही आहे, कारण ही गाभुलडी होती. आमच्या भागामध्ये गाभुलडी म्हणतात, कारण हिनं 15 दिवसाच्या अगोदरच एक पिल्लू जे आहे ते बाहेर टाकलं होतं. त्याच्या अंगावरती केस वगैरे व्यवस्थित नव्हते, तरीसुद्धा दूध कशा पद्धतीनं देऊ शकते हे दाखवतोय. कारण आपली गावाकडची उस्मानाबादी असेल, बाकी कोणतीही दुसरी शेळी असेल, ती काठेवाडीच्या तुलनेत दूध फार कमी देत असते, त्यामुळं दुधासाठी काठेवाडी ही प्रसिद्ध असते. तर ही पहिल्या वेतामध्ये दूध किती देऊ शकते हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये करणार आहे. आपण कोणतं शेळी पालन करताय आणि आपला व्हिडिओ कुठून बघताय ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करायचं आहे, इतर शेतकरी मित्रांपर्यंत पण पोहोचवायचं आहे, जेणेकरून त्यांनासुद्धा या गोष्टीचा फायदा होईल. बघू शकता इकडं दूध काढणं चालू आहे. आता हे जे पिल्लं तुम्हाला दिसत आहेत हे या शेळीचे आहेत, ते खुराक खात आहे सकाळ सकाळ. इथं लाईव्ह दूध काढून दाखवतोय, कारण असे व्हिडिओ यूट्यूबवर सहसा कोणी टाकत नाही, पण आपण पूर्ण माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. बघा आता इथं दूध काढणं चालू आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघताय नक्की कमेंट करा, कारण मलाही समजेल की आपली ऑडियन्स तिथपर्यंत आहे. चॅनलवर जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेळीपालनातील काही माहिती लागली तरी कमेंटमध्ये कळवा. तर अशा पद्धतीने इथं दूध काढणं चालू आहे. व्हिडिओला लाईक नक्की करायचं आहे व्हिडिओ जर आवडला तर. तुमच्याकडे कोणत्या शेळ्या आहेत तेही कमेंटमध्ये कळवा, आणखीन काही माहिती लागली तेही कळवा. तर बघू शकता आपण दूध पूर्ण काढलेलं आहे. हे दुधाची वाट पाहत टायगर इथं उभाच आहे. एकदा मोजून दाखव, ते माप घे. जवळपास ही 1.75 लिटरची गुंडी आहे, गुंडी म्हणतात आमच्या भागामध्ये. आता माप येत आहे आपल्याला, माप आलं की आपण लगेच त्याला मोजून दाखवू तुम्हाला. हे बघा माप आपलं आलेलं आहे आणि आता आपण दूध मोजून घेऊ पूर्ण. हा काय शेळ्या विकण्यासाठी व्हिडिओ बनवत नाहीये, हे फक्त तुम्हाला माहिती होण्यासाठी लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करतो. 1 लिटर झालंय, याच्यामध्ये फेस नाहीये बघा.
म्हणजे 1 लिटर आणि जवळपास 250 ग्राम एवढं आपण धरू शकतो. म्हणजे 1.25 लिटरच्या आसपास याच्यामध्ये दूध आपल्याला निघालेलं आहे. साधारण जरी पकडलं, अजून या शेळीचे 15 दिवस बाकी होते, म्हणजे वेण्यासाठी तिने अगोदरच पिल्लू फेकून दिलं होतं, तरीसुद्धा इतकं जास्त दूध देऊ शकते. कारण आपल्या गावाकडच्या शेळीला इतकं गावरान शेळीला दूध निघत नाही. बघा, या पाठीनं इतकं दूध दिलेलं आहे. तर विचार करा, मोठ्या साईजची जर ही शेळी असेल तर किती दूध देऊ शकते. ही झालं, ही झालं. अशा पद्धतीचं आपण शेळी पालन करतोय. बघा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, इतर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा. हा टायगर आहे, टायगर. बघा. इकडं शेळ्या पूर्ण आरामात बसलेल्या आहेत, मोठ्या साईजच्या शेळ्या आहेत पूर्ण. काही माहिती लागली तर नक्की कळवा. सकाळ सकाळचा टाईम आहे, त्यामुळे व्हिडिओ तितका क्लिअर दिसत नसेल कदाचित. पूर्ण शेळ्या ह्या बसलेल्या आहेत, आराम करतायत. व्हिडिओ आवडत करा व्हिडिओला लाईक. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला करा सबस्क्राईब. धन्यवाद.